तुळजापूर माहूर परिक्रमेतील भक्ताचे बरडशेवाळा पळसा येथे स्वागत. मूळ हिंगोली जिल्ह्यातील शिरड शहापूर येथील रहिवासी असलेले सदानंद देशपांडे बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुणे विभागात नोकरीनिमित्ताने गेल्या 40 वर्षापासून पुणे येथेच निवासी राहतात. त्यांच्या परिवारात पत्नीसह मुलगा, मुलगी, सून, जावाई उच्च पदावर कार्यरत आहेत. 2016 रोजी सेवानिवृत्तीनंतर पती पत्नी दोघांनी धार्मिक कार्यात वाहन प्रस्थापित जीवन जगण्याचा निर्णय घेत 2017मध्ये 11 पवनपुत्र हनुमानरायाचे पायरीवर करत नर्मदा परिक्रमा केली. तर यावर्षी पत्नीसह तुळजापूर माहूर पायवारीत जात असताना बरडशेवाळा येथील दत्त मंदिर मुक्कामात महंत प्रज्ञाचक्षू भगवान गिरी महाराज यांच्या उपस्थितीत स्वागत केले. तर बरडशेवाळा गावकरी मंडळी हदगाव तालुक्याच्या वतीने आमदार बाबूराव कदम कोहळीकर, शिवसेना जिल्हाप्रमुख विवेक देशमुख यांनी किसान गुळ कारखाना बरडशेवाळा येथे सन्मान केला. उपस्थितांनी दर्शन घेतले. तर पुढील पायवारीत सकाळी पळसा येथे सामाजिक कार्यकर्ता सविताताई निमगिडे यांच्या घरी व पळसा येथे सुरू असलेल्या राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सप्ताहाचे भागवताचार्य हरिभक्तपरायण प्रसाद महाराज चोंडीकर यांनी सन्मान केला, दर्शन घेतले. यावेळेस झालेल्या भावनिक प्रसंगासह त्यांनी व्यक्त केलेल्या भावनेने उपस्थित सर्वजण भारावून गेले होते. प्रतिनिधी नांदेड हदगाव, भगवान कदम.